नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की विधवा पेन्शन योजनेच्या ज्या महिला आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे जे वृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा आजारी व्यक्ती असतील किंवा इतरही, त्याच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न सरकारसमोर ठेवणार आहोत की बघा, अनुदानवाढ यांना कधी होणार आहे. बघा, दिव्यांग बांधवांना अनुदानवाढ ही अनुदानवाढ झालेली आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे आणि सरकारनं खूप चांगलंसुद्धा केलेलं आहे त्यांची अनुदान वाढ करून. परंतु तुम्हाला माहीतच असेल की बच्चूभाऊ कडू यांनी सहा हजार रुपयाची मागणी केलेली होती की सर्व दिव्यांग बांधवांना कमीत कमी सहा हजार रुपये अनुदान वाढ तरी मिळाली पाहिजे. आणि तुम्हाला माहीतच असेल की इतर राज्यांमध्ये चार ते पाच हजार रुपये अनुदान वाढ सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांना झालेली असताना आपल्या राज्यामध्ये फक्त दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये अनुदान वाढ झालेली आहे. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की सर्व दिव्यांग बांधव झाले, त्याचबरोबर निराधार योजनेमधील सर्व लाभार्थी झाले, यांना अनुदान वाढ कधी होणार आहे नेमकी आणि झाली तर किती होणार आहे किंवा मग कधीपर्यंत ही अनुदान वाढ आपल्याला मिळणार आहे, सर्व काही जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, काही महिन्या अगोदरच तुम्हाला माहीत असेल की पावसाळी अधिवेशन सुरू होतं आणि त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आणि बच्चूभाऊ कडू यांनी मागणी केल्यामुळे दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये अनुदान वाढ करण्यात आलेली आहे. या अगोदर त्यांना पंधराशे रुपये अनुदान वाढ मिळत होती, परंतु आता त्यांना हजार रुपये वाढवून अडीच हजार रुपये अनुदान वाढ ही करण्यात आली होती. तर त्यावेळेस असं वाटत होतं की सर्वच निराधार बांधवांना ही अनुदान वाढ होणार आहे का? वेगवेगळे व्हिडिओजसुद्धा येत होते, सोशल मीडियावरसुद्धा याबाबत चर्चा होत होती की सर्वच निराधार बांधवांना ही अनुदान वाढ मिळणार आहे का, अशाबाबतचे प्रश्न उपस्थित होत होते. सर्व जे निराधार बांधव आहेत त्यांनासुद्धा असं वाटलं होतं की दिव्यांग बांधवांसोबत आम्हालासुद्धा अनुदान वाढ मिळणार आहे. परंतु त्यामध्ये एक गोष्ट आणखीन एक लक्षात घ्या की विधवा महिलांना यांना तर खूप जास्त याची अपेक्षा होती की दिव्यांग बांधवांसोबत विधवा महिलांनासुद्धा अनुदान वाढ होणार आहे, परंतु तसे झालं नाही आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये शासनानं स्पष्ट असं सांगितलेलं आहे की अनुदान वाढ ही फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांनाच झालेली आहे. आता त्याबद्दल जे अनुदान वाढ झालेली आहे आणि ऑक्टोबरचं जे पेमेंट आहे, जे की अनुदान आहे ते आलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये आणि सर्व बाकी निराधार बांधवांना, ज्यामध्ये की विधवा महिला आलेल्या आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आलेले आहेत, ज्येष्ठ नागरिक, इतरही जे काही त्या निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्या सर्वांना फक्त आणि फक्त पंधराशे रुपयेच मिळणार असं त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि म्हणून आता या ऑक्टोबर महिन्याचे जे अनुदान आहे ते दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये आलेलं आहे आणि इतर जे नागरिक आहेत किंवा मग जे निराधार बांधव आहेत त्यांना मात्र पंधराशे रुपयेच अनुदान आलेलं आहे. तर आता आपल्याला अनुदान वाढ कधी होणार आहे हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. या अगोदरसुद्धा असंच त्यांना वाटत होतं की आम्हालासुद्धा अनुदान वाढ होणार आहे का, परंतु तसं झालं नाही. तर आता सरकारनं एक गोष्ट तर लक्ष चांगली केलेली आहे की दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ केलेली आहे, परंतु बाकी निराधार बांधवांना ही अनुदान वाढ केलेली नाही आहे. या गोष्टीची एक खंत कुठेतरी आपल्याला वाटत आहे. बघा, दिव्यांग बांधवांना जी अनुदान वाढ झालेली आहे ती इतरून इतर ठिकाणाहून पैसा आलेला नाही आहे. त्यासाठी या योजनेचा जो पैसा आहे सामाजिक न्याय विभागाकडून जो संजय गांधी निराधार योजनेला जो पैसा पुरवण्यात येतो त्या निधीमधूनच ही जी अनुदान वाढ ही करण्यात आलेली आहे. मग या निधीमधूनच जर दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ करू शकता तर मग बाकी जे निराधार बांधव आहेत, जे निराधार योजनेमधील तत्सम लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा अनुदान वाढ तुम्ही करू शकता. तर हा जो निधी तुम्ही इतरत्र दुसऱ्या दिव्यांग कल्याण विभागाकडून जर घेतला असेल किंवा मग इतर ठिकाणाहून घेऊन जर त्यांना देत असाल तर मात्र गोष्ट वेगळी होती. परंतु संजय गांधी निराधार योजनेमधून जो निधी येतो, ज्या योजनेला जो निधी येत असतो त्या निधीमधूनच ही अनुदान वाढ करण्यात आलेली आहे. आणि असं असताना मग आमचे जे बाकी निराधार बांधव आहेत त्यांनासुद्धा ही अनुदान वाढ करावी अशा प्रकारची एक मागणी सरकारकडे या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. कारण की जसं की दिव्यांग बांधवांना या अनुदान वाढीची गरज आहे तशीच सर्व निराधार बांधवांना सुद्धा गरज आहे. कारण की त्यामध्ये सुद्धा काही आजारी लोकं असतील, काही वृद्ध लोकं असतील, काही विधवा महिला असतात. विधवा महिलांचं तुम्हाला माहीत आहे की किती मोठं त्यांच्या मागं टेन्शन असतं, किती त्यांना एकट्या महिलेला किती सर्व काही चालवावं लागतं. त्यांचं मुलांचं शिक्षण आहे, त्यांचं स्वतःचा इतर खर्च आहे, सुखदुःख आहे, त्याचबरोबर बाकी जो रोजचा खर्च भागवण्याचा आहे, जसं की खानापाणी, राशन पाणी, इतर तो खूप सारा खर्च त्यांच्या एकट्या महिलेच्या मागं लागलेला असतो. तर सरकारनं हे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे की विधवा महिलांना सुद्धा ही अनुदान वाढ करायला पाहिजे होती, परंतु तसं झालेलं नाही आहे. फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ करण्यात आलेली आहे आणि आता स्पष्टपणे तुम्हाला सर्व चित्र उघड झालेलं आहे. आणि आता या महिन्यापासून दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये जे अनुदान आहे ते मिळतसुद्धा आहे. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की सर्व दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ झाली, खूप चांगलं झालं, सरकारनं चांगलं केलं, परंतु अनुदान वाढसुद्धा ही कमीच केलेली आहे असं मला कुठेतरी वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. बघा, सर्व राज्यांमध्ये, इतर राज्यांमध्ये जे काही राज्यांमध्ये अनुदान वाढ झालेली आहे त्यांना चार ते पाच हजार रुपये अनुदान वाढ त्या ठिकाणी मिळत आहे. बच्चूभाऊ कडू यांची मागणी सहा हजार रुपयांची होती की आमच्या दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये अनुदान वाढ मिळाली पाहिजे. परंतु सरकारनं सहा हजार न देता, चार हजारही न देता फक्त आणि फक्त अडीच हजार रुपये अनुदान वाढ त्यांना केलेली आहे. आता अडीच हजार रुपये अनुदान वाढ केलेली आहे असं म्हणणंसुद्धा योग्य नाही आहे, कारण की पंधराशे रुपये तर पन अगोदरच त्यांना अनुदान वाढ मिळत होती. आता त्यामध्ये त्यांनी फक्त हजार रुपयाची अनुदान वाढ केलेली आहे. पंधराशे आधी मिळतच होते, त्यामध्ये हजार रुपये अनुदान वाढ त्यांनी केलेली आहे. अडीच हजार रुपये अनुदान वाढ करून केली हे म्हणणं चुकीचं आहे. फक्त आणि फक्त हजार रुपयेच अनुदान वाढ केलेली आहे आणि म्हणून त्यांना आता अडीच हजार रुपये हे मी मिळत आहे. तर बघा, बच्चूभाऊ कडू यांनी त्याची त्यावेळेस स्पष्ट सांगितलं होतं की आमचं जे आंदोलन आहे हे थांबलेलं नाही आहे, आम्ही पुन्हा आंदोलन करणार आहोत. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार आहोत. वेळोवेळी या प्रश्नांवर आम्ही मुद्दा हा जो आहे हा आम्ही उपस्थित करणार आहोत सरकारसमोर आणि वेळोवेळी आमचं जे अनुदान वाढ आहे पूर्णतः होत नाही तोपर्यंत आम्ही चूप बसणार नाही असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं. तर आता सर्वच निराधार बांधव यांनीसुद्धा चूप बसून राहणं योग्य नाही आहे, कारण की त्यांनासुद्धा अनुदान वाढीची गरज आहे. आता बघा, तुम्ही जर चूप राहिले किंवा मग आता बच्चूभाऊ कडू यांनी पुन्हा जर आंदोलन केलं काही महिन्यानं म्हणा, काही दिवसानं म्हणा, तर त्या ठिकाणी जर सरकारनं दिव्यांग बांधवांना आणखीन अनुदान वाढ दिली, समजा की चार हजार रुपये केली, तर मग मात्र तुम्ही चुपच राहणार आहात का? कारण की बघा, तुम्हालासुद्धा या पैशांची गरज आहे, तुम्हीसुद्धा निराधार आहात, निराधार योजनेमध्ये बसतायत, तुम्हालासुद्धा या पैशांची गरज आहे. म्हणून तुम्हालासुद्धा एक प्रकारे एक आवाज या ठिकाणी उचलणं किंवा मग सरकारला आपल्या जे व्यथा आहेत ते सांगणं हे तुम्हाला करावंच लागणार आहे. कारण की जोपर्यंत तुम्ही म्हणणार नाही, बोलणार नाही, तोपर्यंत सरकारसुद्धा तुमच्याकडे लक्ष देणार नाही. आता बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांग बांधवांचा प्रश्न तर मांडला आहे सरकारकडे आणि त्यांना अनुदान वाढ ही हजार रुपयाची झालेली आहे, म्हणजे टोटल त्यांना हजार अडीच हजार रुपये अनुदान आता मिळत आहे. परंतु तुम्ही जोपर्यंत तुमचे जे संघटना आहेत किंवा मग तुमच्या जे काही पदाधिकारी असतील, तुमचे जे काही मंडळ अध्यक्ष असतील, त्यांच्याकडून जर सरकारला किंवा मग बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत जर ही मागणी आपण ठेवली तर नक्कीच सरकारपर्यंत आपली मागणी जाणार. बच्चूभाऊ कडूसुद्धा या विषयात आपला जो प्रश्न आहे हा सरकारसमोर मांडणार, कारण की सर्व दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ मिळाल्याबरोबरच सर्व जे निराधार बांधव आहेत यांनासुद्धा अनुदान वाढ मिळायला पाहिजे. अशा प्रकारे सरकारसमोर जर असं आपण हे मागणी केली तर मात्र यावर काहीतरी एक उपाय निघणार आहे, तुम्हालासुद्धा अनुदान वाढ होऊ शकते. तर त्यासाठी आपल्या सर्वांनाच प्रयत्न करणं भाग आहे, कारण की आपण जर प्रयत्न केला नाही तर मग आपल्याला काहीही मिळणार नाही. कारण की जोपर्यंत आता दिव्यांग बांधवांची अनुदान वाढ झाली, आता आणखीन अनुदान वाढीसाठी किती वर्ष लागतात, एक वर्ष लागते, दोन वर्ष लागते, दीड वर्ष लागते, याचा काही टाईम आपल्याला माहीत नाही, कारण की सध्याच आता अनुदान वाढ झालेली असताना आता लगेचच अनुदान वाढ दिव्यांग बांधवांची करणार नाहीत. त्यासाठी आपल्या इतर जे निराधार योजनेचे बांधव आहेत त्यांना मात्र एक पाऊल उचलावं लागणार आहे. जोपर्यंत की दिव्यांग बांधवांना अडीच हजार मिळत आहेत तर कमीत कमी आम्हालासुद्धा अडीच हजार रुपये देण्यात यावे अशा प्रकारची जर मागणी आपण सरकारकडे केली तर नक्कीच आपल्याला लवकरात लवकर ही अनुदान वाढ मिळणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.